ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
एकनाथ शिंदे यांचे लोक फोडण्याचं काम भाजप करतंय, चंद्रकांत खैरे. एकनाथ शिंदे यांचे 8-9 महिन्यापूर्वी उदय सामंत यांच्यासह 20 आमदार फुटत होते, परंतु त्यावेळी त्यांनी पॅचअप केलं, परंतु त्यांच्यामध्ये अजूनही खदखद आहे. जेव्हा त्यांना वाटलं की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आम्हाला निधी देत नाहीत, तो राग आणि रोष वाढल्यामुळे एकनाथ शिंदे यांचे मंत्री गडबड करायला लागले आहेत. कोणत्याही परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदे हे तिथे टिकणार नाहीत आणि बाहेर पडतील किंवा बाहेर जावं लागेल. आज भाजपा एकनाथ शिंदे यांचे लोक फोडण्याचं काम करत आहे आणि पुढे काहीही होऊ शकतं असं माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी सांगितलं. पाहूया ते काय म्हणतात.
आज मंत्रिमंडळाची बैठक झाली, त्या बैठकीमध्ये काही मंत्री जे ते नाराज होते, यावरून आपल्याला काय वाटतं?
नाही, आता इथून असंच सुरुवात झालेली आहे. खरं म्हणजे तो मंत्रिमंडळाच्या बैठकीचे जे प्रमुख जे आहेत ते माननीय मुख्यमंत्री आहेत. तर माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजीचा अपमानच करून हे बाहेर पडले. म्हणजे देवेंद्रजी अजून किती अपमान सहन करायचा स्वतःहून, यांचा किती हे सुरू करायचं आहे, म्हणजे किती त्यांना अजून मान देणार, तुमचा अपमानच करायला लागलं ते. आणि म्हणून एक आता इथून सुरुवात झालेली आहे ते, हा सगळ्यात मोठा परिणाम आहे. आणि त्यामुळे आता पुढे मागे पुढे आता त्या ठिकाणी यांची परिस्थिती बिकट होत जाणार.